हॅलो, एकदा त्या कलाकारांसाठी सगळ्यांनी जोरदार टाळी वाजवा माय बापा, कारण जीव तोडून वाजवत आहेत. कलाकाराला काय फक्त टाळीची आशा राहते. कसं आहे बरं का, बारा वर्ष झालं लग्नाला, कारभारी कुठं गेलेत पत्ता लागत नाही. हा, आणि माझं का चांगलं केलं का आमच्या आईबापाने? कसे बघा रे बाबा अजून इथं बसून लग्न जमिताना तर लय मुडदा म्हणाल, लय पोरग चांगला आहे, तोंडावर नाक आहे. एकदा घरला गे एकदा बाजारला गेलं की संध्याकाळी झुलतच माघारी. कृष्णा मांगडे यांच्यातर्फे एकावन्न रुपये.
आला बाबूराव आता आला बाबूराव, हा चालला बाबूराव आता चालला.
म्हणून हे आई बापाने बरं नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आई बापानं बरं नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आई बापाने बरं नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आई बापानं बरं नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
मला या टोपीवाल्याला दिलं,
मला या टोपीवाल्याला दिलं.
मला या टोपीवाल्याला दिलं.
मला या टोपीवाल्याला दिलं.
आई बापाने बरं नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापाने बरं नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आई बापानं बरं नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
टोपीवाल्याला दिलं.
मला या टोपीवाल्याला दिलं.
आई बापाने बरं नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापाने बरं नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आई बापानं बरं नाही केलं मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
माझा नवरा म्हातारा
माता
पण नाना परी करीतो तरा.
त्याच्या करीतो होते आशा टाकी, आशा टाकी, आशा टाकी, आशा टाकी.
कसं आहे बरं का, नवरा आमचा कसा बी असला तर दर संडेला दर संडेला मला पिक्चर पाहायला नेत होता. कोणत्या टाकीला? आशा थिएटरमध्ये. आहे का इथं टाकी बंद पडली आहे ना?
आहे आहे बंद पडली, बंद पडली.
खाली बघ, बसा की खाली तरी. मुडद्याला सुधारणा गेले अजून.
मालक बसा खाली. इथं असतं का होय रे लाटण्या? तिथंच बसा जाग्यावर, नसता माईक उलटच आहे पुन्हा. तुला घरी गेल्या सांगते मूड द्या. हा खाली बस. नवरा राहावा असा. एकदा आमच्या कारभाऱ्यासाठी सगळ्यांनी जोरदार टाळी वाजवा.
वा वा.
का का त्याला बस म्हणलं की बसलं हो का?
ओट म्हणा बघू.
कारभारी उठा जरा, या इकडे.
बाता करतो.
ऐका, वाजवा एकदा मालकासाठी टाळी सगळ्यांनी. बस खाली आता, इकडे कसं बसायचं नाही हो घरला. वेदांत मांगडे यांच्यातर्फे एकशे एक रुपये आलेला आहे, धन्यवाद. रुद्राक्ष काटे यांच्यातर्फे पण एकशे एक रुपयाला धन्यवाद. माझा नवरा माता पण नाना परी करीतो तरा.
त्याच्या तरा.
बाबा लय सांगत होते तुम्ही, पोरग लय चांगला आहे, तोंडावर नाक आहे, एकदा जर बाजारात गेलं तर संध्याकाळी झुलतच माघारी येते, गावात गेलं तर घर सुद्धा नाही मोड द्याला. आता भाद्रपद महिन्यात गौरी गणपतीला ह्याच्या का चप्पीवर बसवाव का? आ मोडकेच घर तुटकेच छप्पर, देवाला देव घर नाही.
छप्पर.
म्हणून म्हणते काय, दादल्या नको ग बाय, मला नवरा नको ग बाय.
काय? दादला नको ग बाय, मला नवरा नको ग बाय. दादल्या नको ग बाय, मला नवरा नको ग बाय. दादल्या नको ग बाय, मला नवरा नको ग बाय. दादला नको मला नवरा नको मला दादला नको ग बाय. दादला नको मला नवरा नको मला दादला नको ग बाय. दादला नको ग बाय, मला नवरा नको ग बाय. दादला नको ग बाय, मला नवरा नको ग बाय. दादल्या नको ग बाय, मला नवरा नको ग बाय. दादल्या नको ग बाय, मला नवरा नको ग बाय. दादल्या नको ग बाय, मला नवरा नको ग बाय.
काय म्हणाले मला गाणं म्हणायचे म्हणाले,
गाणं
गाणं म्हणायचे म्हणाले. कारभारी मालकीने इथं म्हणत असताना आपण कसं येवं इकडं, जरा जाग्यावर शांत बसा, बसा इथं पाट्यावर. आ जोंधळ्याची भाकर आंबाड्याची भाजी, वरी तेलाची धार नाही.
नुसतं म्हणतं कधी गरा करत जा, कधी शिरा करत जा, कधी पोहे काढत जा. आणि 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 ए ए देखण्या, आणि तुझी सासू घरी नसली की आपल्या दोघांसाठी गुलाब बांबू काढी जा म्हणते बांबू. म्हणून मेंबर अमित काळदाते पहिले एक नाव सांगितले काय? कात नाही चुना नाही पान कसं रंगलं, कात नाही चुना नाही पान कसं रंगलं, अनिल धोत्रेनं पिक्चर दाखवला तुमचं आमचं जमलं. म्हणून काय म्हणते, दादल्या नको ग बाय मला नवरा नको ग बाय,
दादला नको ग बाय मला नवरा नको ग बाय, दादला नको ग बाय मला नवरा नको ग बाय, दादला नको ग बाय नवरा नको ग बाय.
ए दादल्या नको मला नवरा नको, दादल्या नको मला नवरा नको.
दादला नको मला नवरा नको, दादला नको मला नवरा नको, दादला नको मला नवरा नको, मला दादला नको ग बाय, दादला नको मला नवरा नको, मला दादला नको ग बाय, दादला नको ग बाय मला नवरा नको ग बाय, नवरा नको ग माय, दादला नको ग बाय मला नवरा नको ग बाय, दादला नको ग बाय मला नवरा नको ग माय.
हो हो परी मांगडे यांच्यातर्फे पण एकावन्न रुपये आलेत. ही साडी सुद्धा प्रवीण प्रवीण दादा काटवटे कुठं आहेत? आहेत का? घरी गेले का? पाठीमागे उभारलेत का?
येते येते थांबा.
रेहान वानखेडे. काय झालं बरं का? ऐका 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 ऐका, पुढचं ऐका. मी चार माणसात यायची म्हणून रेहाननं काय केलं? विनायक दादा मांगडे यांच्यातर्फे पण एकशे एक रुपयाला धन्यवाद. रेहाननं काय केलं? लग्न झालं का रेहानचं? नाही. रेहानने का वाळू घातलेली साडी इथं मग इथं बंगल्यापाशी वाळू घातलेली गपचिपच मुडद्यानं साडी आणून दिली आणि म्हणला बाई राहू द्या म्हणला तुम्हाला, कारण तुमच्या अंगावर सतरा ठिगळाचं लुगडं दिसाले. आमच्या रेहान दादानं आणून दिली म्हणून चार माणसात आली या. नसता बया मी घरी चार चार महिने आंघोळच करत नाही, चार आंघोळीच्या गोळ्या घेत असते.
मेंबर अमित काळदाते यांच्यातर्फे पण एकावन्न रुपये, धन्यवाद. इरी मी घरी गाऊनवरच असते, उगाताई चार माणसात यायची म्हणून रिहान दादानं आमच्या ही साडी आणून दिली, म्हणून मी चार माणसात आले. एकदा रिहानसाठी सगळ्यांनी जोरदार टाळी वाजवा. किती
थोड्या वेळाने.
होय. म्हणून तसल्या लॉकडाऊन मध्ये आजी ऐका ऐका दादा, तसल्या लॉकडाऊन मध्ये मला सतरा अठरा लेकरं झाली अहो.
किती?
सतरा अठरा. कुठं गेलं ते लहान? आ ए बाबनिया,
तिकडं बघा स्टेजवर आहे काय का?
कुठं गेलं का ती बाबनी?
माग बसलाय माग, इथे इथं माग
बाबडे ह्याला ऐकू येईना ना काय नाही, मुडत याला.
हाय हाय.
की ही लहान आहे माझं सगळ्यात.
हा थोरलं कुठं आहे?
हा थोरलं का इथं बसले. ए उठ रे बाबा, ए खाली बसल्या इकडलं उठ. आला बाबूराव आता आला बाबूराव, आला बाबूराव आता आला बाबूराव.
आला बाबूराव आता आला बाबूराव, आला बाबूराव आता आला बाबूराव.
जनता झाली चालू झाली आता कोणाचं गाव, जनता झाली चालू झाली आता कोणाचं गाव. आला बाबूराव आता आला बाबूराव, आला बाबूराव आता आला बाबूराव, आला बाबूराव आता आला बाबूराव, आला बाबूराव आता आला बाबूराव. हो हो हो. त्या काही माझं सगळ्यात लहान हे सो, सो, सोन्या आहे माझा सोन्या.
डॉक्टर
हा बघ कवा बी ममच प्यायला मागत या. हा पिंट्या आव ग मम्मी म्हणायचं, आव ग मम्मी.
हो आओ कोण
कसा दिसतोय माझा वाघ? हा कसा बसलाय बाबळीच्या खोडावर बसले तो. आजीला टाटा कर, आजीला टाटा कर तिकडे हातानं.
टाटा टाटा बा थांबा थांबा इकडे टाटा.
रिहान भैयाला टाटा करते हो, रिहानला. कोणता रिहान? वर हात कर बरं मूड दे या. चक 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 रिहान मामाला टाटा कर, मामाला मामाला ग मामा ग.
कुंडल
आत बे वाकडा झालाय मूड द्याचा. ह्या नीट बस नसता मंडपावर फेकीन. लेकरून फिकरू गेलं तिकडच. बाप गेला ह्याला बुका लाव त्याला बुका लाव बुके लावे आणि माईच्या महाग
अं,
चक्क बारस सुद्धा घातलं नाही का घालायचे?
बारस घालायचं.
अय, अय. नीट बसायचं नसता. अय. पहिल्या दिवशी फिल्म दरबारी जन्माला आला या बाळ शाहरुख खान.
जन्माला आला या बाळ शाहरुख, जन्माला आला या बाळ शाहरुख.
पाळणा गातो या अशोक सराफ
पाळणा गातो या अशोक सराफ दुबाळ दुरेतो, पाळणा गातो या अशोक सराफ दुबाळ दुरेतो.
दुसऱ्या दिवशी झाला या वाद बादशाला आलाय लालू प्रसाद.
बादशाला आला या लालू प्रसाद, बादशाला आला या लालू प्रसाद.
पाळणा गातो या अशोक सराफ दुबाळा दुरे
पाळणा गातो या अशोक सराफ दुबाळ दुरेतो, पाळणा गातो या अशोक सराफ दुबाळ दुरेतो.
तिसऱ्या दिवशी आली या पारो गुप्त्यासाठी नको बाळाला मारू.
तुझ्यासाठी नको बाळाला मारू, तुझ्यासाठी नको बाळाला मारू.
तोंडाला उठू दे नारू ग दुबाळा दुरे.
तुझ्या तोंडाला उकेरे नारू ग दुबाळ दुरेतो, तुझ्या तोंडाला उकेरे नारू ग दुबाळ दुरेतो. बाळ रडता राहीना, बाळ रडता राहीना.
एक मिनिट एक मिनिट. ह्या मुडद्याला जरा बस, दोन मिनिटं बस. ह्याला एवढ्या माणसात कसं पाजवा म्हणून पाजवून गेलते. एक घागर आणू दे म्हणलं तर आणू देणार. काय म्हणते? रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
होय, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
हो हो. एकदा पाचवी ते मुडद्याला तसा त्याचा आत्मा थंड झाला तर झाला. कसा बघायला अजून उचल्या. जो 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 बाळा, जो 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 रे जो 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 बाळा जो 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 जो
जो जो जो जो जो रे बाळा जो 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 तुझा गणेश झाला तुझे गाव झाला रे गेले ओ जो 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 रे बाळा जो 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 रे बाळा जो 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 रे बाळा जो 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 रे बाळा जो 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 रडते
पितोय ते पितोय, अजून मधून चावतोय.
आ
जा बापाला पी जा आता.
आ हम्म
एका जनार्दनी समरस झाले, पण तो रस येथे नाही.
झाले.
माय बापा हो, इथं जर या धर्ममंडपामध्ये येत असेल, लावणी मृदंग सुरती टाळा घोष सेवू ब्रह्मरस आवडीने या धर्ममंडपामध्ये आल्यानंतर हा ब्रह्मरस सेवन करायला मिळत असतो माय बाप्पा हो. नसता इतर तर आजकाल चौका चौकात रस झालाय. कुठं गुळाचा रस, कुठं ऊसाचा रस, कुठं नासक्या गुळाचा रस, आहे का नाही? यानंतर सुंदर असा भारूड होणार आहे. जागा कुणीही सोडायची नाही, कार्यक्रम थोडा राहिलेला आहे. गडबड जर केली तर आपले बाळकृष्ण बाबा बघून घेतील, आम्हाला काय. अय, हा गमना गवळण आता.